भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसाव्या जयंतीचा उत्साह सावनेर नगरीत पाहावयास मिळाला. आंबेडकरी विचारांना जोपासणाऱ्या विविध संस्थांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून महामानवाचा जय जयकार करीत पंचशील ध्वजारोहण, सामूहिक बुद्धवंदना, अन्नदान आदींसह जय भीमचा निनाद करीत भव्य मिरवणुकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे वैशिष्ट्य ठरले. नगरीतील doctor Babasaheb Ambedkar sports and education, Uttambhau Kapse मित्र परिवार, अमित झोडापे मित्र परिवार, पंचशील बुद्धविहार, जनकल्याण सामाजिक बहुउद्देशीय संघटना, लुंबिनी बुद्धविहार वॉर्ड क्रमांक सतरा, नितीन गोलाईत मित्र परिवार, स्मिती हाऊसिंग कन्सल्टन्सी, अनुप गजभिये मित्र परिवारसह अनेक संघटना व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने दिवसभर भरगच्च आयोजने करून सायंकाळी सात वाजता शहरातील मुख्य मार्गाने ढोल ताशांच्या गजरात भव्य शोभायात्रा व मिरवणुकीच्या आयोजनासह भव्य अन्नदानाचे स्टॉल लावून साजरा करण्यात आल्याने सावनेर नगरी भीममय झाल्याचा आभास दिला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता वरिष्ठ समाजसेवी उत्तमभाऊ कापसे, रामराव मोवाडे, तुषार उमाटे, आशिष मंडपे, विनोद बागडे, अमित झोडापे, भगवान चांदेकर, राजेंद्र नारनवरे, अनुप गजभिये आदींनी परिश्रम घेतले. तर सावनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुळूक यांच्या मार्गदर्शनाखाली सावनेर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड, नगर परिषद सावनेरचे अधिकारी, कर्मचारी यांच्या चोख बंदोबस्तात आयोजनाची सांगता करण्यात आली. पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.